हाय सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे संडे, तर आज बोटीचा बेत आहे. तर पाहू शकता इथं 2-3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर त्यात एक कुकरमध्ये ठेवलेला आहे आणि एक कांदा कट करून घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकायचं आहे आणि यात थोडंच मीठ टाकायचं, नंतर अजून थोडं आपण घालतो. आणि त्यानंतर थोडीशी आपण हळद घालणार आहोत. हळद घालून झाल्यानंतर त्याचे ढक्कन लावून ते शिजायला ठेवायचं आहे आणि त्याच्या 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण तोपर्यंत पेस्ट करूत कांदा आणि टोमॅटोची. तर पाहू शकता मी 4-5 कांदे घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये पेस्ट करून घेतलेली आहे आणि 2 टोमॅटो. तोपर्यंत मी कढईमध्ये तेल घालून गरम होण्यासाठी ठेवलं होतं. डायरेक्ट ते मी वाटण त्याच्यामध्येच घातलं. त्यानंतर हे कांदा भाजेपर्यंत आपण टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे. टोमॅटोची पेस्ट करून झाली आली आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्यानंतर कांदा तिकडं छान असा भाजलेला आहे आणि आपण ही टोमॅटोची पेस्ट त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि ते पण छान अशी परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर त्याचा पण असा घमघमीत वास सुटेपर्यंत तिला छान असं परतायचं आहे. त्यानंतर आपण थोडंसं तेल ओतणार आहोत, थोडंसं म्हणजे एक चम्मचभर तेल ओतणार आहोत आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे त्याला. त्यानंतर आपण घालणार आहोत त्याच्यात थोडीशी हळद मिक्स करून घ्यायची. त्यानंतर ते सगळं मिक्स झाल्यानंतर इथं घेणार आहोत आपण तिखट. ते तिखट 2 प्रकारचं आहे, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही घालून घेऊ शकता आणि ते तिखट पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालणार आहोत आपण निंबू पाणी, निंबूचा रस घाला थोडासा, म्हणजे टेस्ट छान येईल. आणि ते छान असं परतून घेतल्यानंतर मी इथे थोडंसं पाणी ओतलेलं आहे, कारण जेणेकरून कढईला चिटकणार नाही ते, आणि त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. ते परतून झाल्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, कारण कोथिंबीर स्वाद सोडते त्याच्यामध्ये. आणि छान असं परतून झाल्यानंतर मी त्यानंतरही अजून थोडंसं अर्धा ग्लासभर पाणी ओतणार आहे. पाणी ओतल्यानंतर परतून घ्यायचं छान असं त्याला खालनावर वरणं खाली. आणि पाहू शकता इथं आपली बोटी शिजून रेडी आहे. आता हे मिश्रण सगळं आपण म्हणजे जे तेलात तळलेलं आहे त्याच्यामध्ये वतून टाकायचं. आणि आम्ही कोणताही मसाला वापरलेला नाही, म्हणजे जसं जिरा मोहरी, जिरा वगैरे ते वगैरे वगैरे वापरतात ते वापरला नाही. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, तर खूप छान अशी टेस्ट येते. आणि मी बनवलेली आहे, तुम्ही पण बनवा. आणि पाहू शकता इथं किती छान असा कट पण आलेला आहे. आणि त्यानंतर मी वरून त्यात अजून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि थोडंसं त्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर छान अशी बोटी आपली तयार आहे. तर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये तर कशी होती. Thank you.